मेक इन इंडिया ही भारत सरकारची महत्त्वाकांक्षी योजना दोन हजार चौदामध्ये सुरू झालेली आहे, ज्याचा उद्देश भारताला जागतिक उत्पादन केंद्र बनवणे आणि आर्थिक सुबत्ता साधणे आहे. या उपक्रमाचे जागतिक स्तरावर अनेक फायदे आहेत. मेक इन इंडियामुळे भारत जागतिक पुरवठा साखळीचा महत्त्वाचा भाग बनला आहे. कमी खर्चात उच्च दर्जाचे उत्पादन आणि कुशल मनुष्यबळ यामुळे परदेशी कंपन्या भारतात उत्पादन केंद्रे उभारत आहेत, ज्यामुळे जागतिक बाजारपेठेला फायदा होतो. या मोहिमेने परदेशी थेट गुंतवणूक म्हणजे एफ डी आय वाढवली आहे. ऑटोमोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स आणि संरक्षण यासारख्या क्षेत्रांत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झाल्याने जागतिक अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. परदेशी कंपन्यांनी भारतात उत्पादन सुरू केल्याने प्रगत तंत्रज्ञानाचे हस्तांतरण होत आहे. यामुळे भारत आणि इतर विकसनशील देशांना तंत्रज्ञान आणि नवोन्मेषाच्या क्षेत्रात प्रगती करता येत आहे. भारतात उत्पादन वाढल्याने लाखो रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या आहेत. याचा परिणाम जागतिक स्तरावर कुशल मनुष्यबळाची उपलब्धता वाढवण्यात झाला आहे, ज्यामुळे इतर देशांना भारतातून कुशल कर्मचारी मिळतात. भारताने इलेक्ट्रॉनिक्स, फार्मास्युटिकल्स आणि ऑटोमोबाईल क्षेत्रात निर्यात वाढवली आहे. यामुळे जागतिक व्यापारात भारताची भूमिका बळकट झाली आहे आणि कमी किमतीत दर्जेदार उत्पादने उपलब्ध होत आहेत. मेक इन इंडियामध्ये हरित तंत्रज्ञान आणि शाश्वत उत्पादनावर भर दिला जात आहे. यामुळे जागतिक स्तरावर पर्यावरणपूरक उत्पादनाला चालना मिळत आहे. भारतातील उत्पादन क्षमता वाढल्याने जागतिक बाजारपेठेत स्पर्धा वाढली आहे, ज्यामुळे ग्राहकांना कमी किमतीत चांगली उत्पादने मिळत आहेत. मेक इन इंडियामुळे भारत केवळ स्वतःच्या अर्थव्यवस्थेला चालना देत नाही, तर जागतिक पुरवठा साखळी, व्यापार आणि तंत्रज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. यामुळे विकसित आणि विकसनशील देशांना परस्पर फायदा होत आहे. मेक इन इंडियाचे महत्त्व पाहायचे असेल तर अमेरिकेने सुरू केलेल्या टेरिफ वॉरकडे पाहायला हवे. स्वस्त मजुरीसाठी बहुतांशी कामे आउटसोर्सिंग करून कष्ट आणि मेहनतीची कामे विसरून अमेरिकन आळशी झाले असावेत. परिणामी अमेरिकन लोक व्यसन आणि वोकिझमची शिकार झालेले दिसतात. याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे मागच्या वर्षी अमेरिकेने स्वतःच्या भूमीत चार लढाऊ जहाजे बांधली. त्याच काळात चीनने अठराशे जहाजे बांधली. असे अनेक दाखले उदाहरण म्हणून आपणासम आपणासमोर दाखवता येतील. बहुतांशी आयात करण्याच्या नादात अमेरिकेने स्वतःचे उत्पादन क्षेत्रातील सत्व गमावले अशी परिस्थिती सध्या आहे. अनेक देशांनी अमेरिकेला लुटले असून ट्रम्प सरकारने अनेक देशावर टेरिफ लादला आणि या टेरिफचा सर्वाधिक भार चीनला दोनशे पंचेचाळीस टक्के टेरिफ लावत अमेरिकेने चीनविरुद्ध जणू आर्थिक युद्ध सुरू केले आहे. या टेरिफमुळे जगातील सर्वच देशातील मार्केटला झळ बसली, तशी अमेरिकन मार्केटची पडझड झाली. परंतु अमेरिकन राष्ट्राध्यक्ष यांची चिंता करीत नाहीत, कारण अमेरिकेत शेअर बाजारी फक्त दहा ते बारा टक्के लोक खेळत असतात आणि बाकीची नव्वद टक्के जनता मेक अमेरिका ग्रेट अगेनसाठी ट्रम्प सरकारच्या मागे ठाम उभे असतील. मोदींनी दोन हजार चौदामध्ये दिलेला मेक इन इंडियाचा नारा आणि सरकारची कृती आज भारताचा जगात दबदबा निर्माण करून गेली आहे. भारत शस्त्रास्त्र निर्मितीपासून ते बांधकाम क्षेत्रात अग्रभागी असल्याचे दिसते. म्हणूनच उत्पादन क्षेत्र हे कधीही सेवा क्षेत्रापेक्षा सरस आहे. तुर्तास एवढेच. पाहत रहा आपले चॅनल Kataksh. धन्यवाद.